कोर्ट ने जो टिप्पणी की है उस पर क्या कहेंगे? साइड में ले लो। बालकृष्ण जी, आपने कहा है कि अब सार्वजनिक माफी जो है patanjali की तरफ से मांगी जाएगी। बालकृष्ण जी।
नमस्कार. स्वतःला स्वामी आणि बाबा वगैरे म्हणून घेणाऱ्या रामदेवला सर्वोच्च न्यायालयाने अखेर वठणीवरती आणलं किंवा गुडघ्यावरती आणलं असंही म्हणता येईल. त्याचे बाकीचे उठवळ उद्योग, महिलांविषयीचे त्याचे घाणेरडे उद्गार किंवा रुपयाची आणि डॉलरची किंमत किंवा नोटबंदी किंवा पेट्रोल डिझेलचे दर आदी बाबतीत त्याने जे वेळोवेळी अकलेचे तारे तोडलेले आहेत ते सगळं आपण बाजूला ठेवू, फक्त ताज्या विषयावरच बोलू. अन्यथा त्याच्या जुन्या लफंगेगिरीच्या कृत्यांचे आणि वक्तव्यांचे सगळे दाखले द्यायचे म्हटले म्हणजे ते शक्य आहे, परंतु तसा एपिसोड मग एक तासाचा करावा लागेल, त्यामुळे ते नको. भाजपच्या सर्व लहानथोर सत्ताधाऱ्यांची साथ आणि पतंजलीच्या माध्यमातून प्राप्त केलेली अफाट संपत्ती यामुळं रामदेव अक्षरशः मुजोर झाला होता. या देशात आपल्याला कोणीही कसलाही जाब विचारू शकत नाही अशा भ्रमापर्यंत पोहोचलेला होता. परंतु सुप्रीम कोर्टाने अखेर त्याचा हा भ्रम काढून टाकला. आपण केलेल्या चुकांबद्दल अक्षरशः शब्दशः हात जोडून रामदेव आणि त्याचा सहकारी बाळकृष्ण हे दोघेही काल सुप्रीम कोर्टाची वारंवार माफी मागत होते, तीही बिनशर्त. हा शब्द सध्या महत्त्वाचा नाही का? बिनशर्त पाठिंबा वगैरे कसं सगळं ताजं ताजं आहे ना, तशी बिनशर्त माफी. परंतु रामदेव आणि बाळकृष्ण या दोघांनी यापूर्वी एकदा नव्हे तर अनेकदा जी न्यायालयाची बेदबी बेअदबी केलेली आहे ते पाहून त्यांची माफी स्वीकारण्यासही सर्वोच्च न्यायालयाने नकार दिला. तुमची ही माफीसुद्धा कशावरून, तुमचं काही नवीन ढोंग नाही असा रोखठोक प्रश्न कोर्टाने या दोघांनाही विचारला आणि त्यांची माफीची याचिका किंवा विनंती फेटाळून लावली. त्यापूर्वी केंद्र सरकार आणि उत्तराखंड सरकारने या रामदेव आणि बाळकृष्णवरती इतकी मेहरनजर का दाखवली आणि का त्यांच्या गंभीर गैरकृत्यांकडे सतत दुर्लक्ष केलं असा रोखठोक प्रश्न उपस्थित करून केंद्र सरकार आणि उत्तराखंड सरकारवरही न्यायालयाने कठोर भाषेत कोरडे ओढलेत. सहसा सर्वोच्च न्यायालय इतकं कठोर होत होत नाही, परंतु रामदेवने यापूर्वी सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रतिज्ञापत्रांच्याद्वारे ज्या गोष्टी आपण यापुढे करणार नाही असा शब्द दिला होता तो मोडला आणि म्हणूनच सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश प्रचंड संतप्त झालेले होते. रामदेव आणि बाळकृष्णच्या पतंजलीच्या वतीने उत्पादित होणाऱ्या औषधांच्या उपयुक्ततेच्या बाबतीत जे काही दावे केले जातात त्यातील अनेक दावे हे अतिशयोक्तीपूर्ण किंवा पूर्ण बोगस खोटे असल्याचं यापूर्वी काही वेळा सिद्ध झालेलं आहे. अनेक संशोधकांनी रामदेव आणि बाळकृष्णच्या उत्पादनांची यापूर्वीच पोलखोल केलेली आहे. patanjali निर्मित अनेक औषधांमध्ये म्हणजे दत्तकांतींसारख्या टूथपेस्टमध्ये वगैरे प्राण्यांच्या हाडांची पावडर, माशांची हाडं आदीचा वापर होत असल्याचं यापूर्वी समोर आलेलं आहे आणि तरीसुद्धा ती औषधं पूर्ण शाकाहारी म्हणून तो रामदेव बाबा सगळीकडे विकत असतो. आपल्या उत्पादनांच्या अवाजवी जाहिराती करून लोकांना भुलवू नये, तथ्यांचा विपर्यास करू नये, अतिशयोक्तीपूर्ण आणि सिद्ध न झालेले दावे करू नयेत अशा अनेक सूचना यापूर्वीच रामदेवला करण्यात आल्या होत्या.
परंतु त्याने तर सगळ्या मुजोरपणे झुगारून लावल्या आणि आपल्या उत्पादनांच्या बोगस दावे असणाऱ्या जाहिराती त्यांनी विविध माध्यमांमधून सुरूच ठेवल्या. ते करीत असतानाच त्याने आधुनिक विज्ञानांच्या सगळ्या कसोट्यांवरती खरे उतरणाऱ्या ॲलोपॅथीच्या औषधांना बदनाम करण्याची मोठी मोहीम चालवली. ॲलोपॅथीची म्हणजेच आधुनिक विज्ञानाचा आधार घेऊन वैद्यकीय प्रॅक्टिस करणाऱ्या डॉक्टरांची सतत बदनामी केली. करोना काळात तर त्याने अक्षरशः कहर केला होता. वॅक्सिन वगैरे सगळं थोतांड आहे असं सांगत स्वतःची काही औषधं त्या करोनोलसारखी वगैरे बाजारात आणून त्यांचा वापर करण्याचं आवाहन त्याने लोकांना केलं. खरं तर ती औषधं सगळी करोनावरती उपयुक्त असल्याचं कुठेही प्रमाणित झालेलं नव्हतं. त्या काळात लोकांवरती उपचार करताना आपले प्राण गमावलेल्या डॉक्टरांविषयी बोलताना सुद्धा या रामदेवने अतिशय गैरभाषा उच्चारत त्या मृत डॉक्टरांची एक प्रकारे खिल्ली उडवली होती. त्याचे हे सगळेच उद्योग कोर्टासमोर मांडले गेले होते. कोर्ट कोर्टाने स्वतःही हे सगळं पाहिलेलं असणार आणि त्या सगळ्याचा परिपाक म्हणजे कोर्टाचा कालचा संताप होता. तुम्ही चुकीच्या जाहिराती प्रसिद्ध केल्या तर अशा प्रत्येक जाहिरातीसाठी आम्ही तुम्हाला एक करोड रुपयाचा दंड दंड ठोठावू असा इशारा मागेच सुप्रीम कोर्टानं रामदेवला दिला होता. मात्र तरीसुद्धा त्याकडे दुर्लक्ष करून patanjali च्या अतिरेकी स्वरूपाच्या दावे करणाऱ्या जाहिराती सतत प्रसिद्ध होत राहिल्या. हे सगळं पाहून सुद्धा न्यायमूर्ती प्रचंड संतप्त झालेले होते आणि त्यामुळे रामदेव आणि बाळकृष्ण हात जोडून माफी मागत असतानाही काल सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींचं मन अजिबात द्रवलं नाही. या ढोंगी आणि मुजोर माणसाची माफी मान्य करून त्याला सोडलं तर कदाचित तो पुन्हा मागच्यासारखेच आपले सगळे उद्योग सुरू ठेवेल असं न्यायालयाचं मत बहुधा झालेलं असावं आणि त्यामुळेच तुम्हाला आता कायदा म्हणजे काय हे दाखवावंच लागेल असा इशारा न्यायालयाने रामदेवला दिला. न्यायालयाच्या या भूमिकेमुळे आता रामदेव आणि बाळकृष्ण या दोघांवरही आणि त्यांची कंपनी patanjali वर सुद्धा कदाचित काही कठोर कारवाई होऊ शकेल असा अनेक कायदेतज्ञांचा अंदाज आहे. खरं म्हणजे आयुर्वेद हे आपलं हजारो वर्ष प्राचीन वैद्यकशास्त्र आहे. आजारी पडूच नये यासाठी आपला आहार विहार, आपली जीवनशैली कशी असावी याचं अतिशय महत्त्वाचं आणि उपयुक्त असं मार्गदर्शन आयुर्वेदामध्ये आहे. त्याचा योग्य वापर आपल्याकडे येणाऱ्या रुग्णांना शिकवून त्यांना कायम चांगलं आरोग्यसंपन्न राखणारे अनेक वैद्य आपल्यापैकी अनेकांना सुपरिचित असतील, मलाही आहेत. लहान सहान शारीरिक व्याधींवरती आयुर्वेदातील काही उपाय प्रभावीसुद्धा ठरतात, परंतु ज्या मोठ्या व्याधी आहेत, कॅन्सर किंवा हृदयविकार आदी प्रकारच्या, त्यावरती उपचार करण्याच्या दृष्टीने आयुर्वेदामध्ये खूपच मर्यादा आहेत. तिथे आ आधुनिक वैद्यकीय ज्ञान आणि आधुनिक औषध उपचारच कामी येतात.
माझ्या माहितीमध्ये सुद्धा असे काही वैद्य आहेत की ज्यांना आयुर्वेदाच्या या मर्यादा चांगल्या प्रकारे ठाऊक आहेत आणि त्यामुळेच एका ठराविक रेषेनंतर त्या आपल्या रुग्णांना स्वतःच ॲलोपॅथीचे उपचार घेण्यासाठी सुचवतात किंवा तसा आग्रह धरतात. ही अतिशय योग्य भूमिका आहे. परंतु आपण पाहतो नाक्या नाक्यांवरती आयुर्वेदाच्या नावानं दुकानं मांडून बसलेले असंख्य तथाकथित वैद्य असं काहीही करीत नाहीत. अनेकदा रुग्णांचे प्राण गळ्याशी येतात, प्राण जाण्याची वेळ येते तरीसुद्धा हे वैद्य त्यांना ॲलोपॅथीच्या उपचारांसाठी पाठवत नाहीत, तसे सल्ले देत नाहीत. रामदेव स्वतःला योगगुरू म्हणून घेत होता तोपर्यंत त्यातल्या त्यात ठीक होतं. त्याचं ते पोट गोल गोल फिरून दाखवणं वगैरे लोकांना आवडत होतं, करमणूकसुद्धा होत होती, त्याने काही कुणाचं नुकसानसुद्धा फारसं होत नव्हतं. परंतु तो औषध निर्मितीच्या क्षेत्रामध्ये उतरला. कोणतीही प्रमाणित न केली गेलेली, कोणत्याही कसोट्या लावून परीक्षित न केली गेलेली, उपयुक्तता न तपासलेली औषधं तो काहीच्या काही अवास्तव दावे करून बाजारात विकू लागला. ते मात्र अति झालं. केंद्रीय सत्तेच्या पाठबळावरती सगळ्या नियामक यंत्रणांना झुगारून त्यांना आयुर्वेदाचा अक्षरशः बाजार मांडला. तुम्ही सच्चे देशभक्त असाल तर patanjaliचीच उत्पादने वापराल अशा प्रकारची फालतू आवाहनं आपल्या जाहिरातीमधून करू लागला. लोकांच्या मनातील देशभक्तीच्या भावनेचा त्यानं स्वतःच्या धंद्यासाठी वापर सुरू केला. देशाच्या विविध राज्यांमध्ये कवडी मोल भावात त्याने आपल्या संबंधांमधून हजारो एकर जमिनी patanjaliच्या नावानं मिळवल्या. अनेक टी व्ही चॅनल सुरू केले, अनेक टी व्ही चॅनल त्यांनी स्पॉन्सर केले. त्या सगळ्याचा वापर करून घेत आपलं साम्राज्य तो सतत पसरवत राहिला. कुणी भगवी लुंगी घातली, भगवं उपरणं गळ्यात घातलं की आपले धर्म भोळे, देव भोळे सर्वसामान्य लोक लगेच त्याला संत, स्वामी आणि बाबा वगैरे मानू लागतात. लोकांच्या मनातील या धर्मभोळेपणाचा धूर्त रामदेवने आपल्या धंद्याच्या विस्तारासाठी अचूक लाभ मिळवून घेतला आणि त्या आर्थिक ताकदीच्या जो जोरावरती मग तो कुणालाही आव्हान द्यायला लागला. या देशात आता आपलं कुणी काही वाकडं करू शकणार नाही अशा घमेंडीमध्ये राहायला लागला. अखेर काल सर्वोच्च न्यायालयाने त्याची घमेंड उतरवली. या देशात निदान अजून तरी संविधानावरती आधारित न्यायव्यवस्था कायम आहे, जिवंत आहे, कार्यरत आहे. हे सुप्रीम कोर्टानं त्या मुजोर आणि ढोंगी रामदेवला काल आपल्या ताशेऱ्यांमधून दाखवून दिलं. आता पुढे त्याचं जे काही व्हायचं ते होईलच, परंतु कोर्टात काल जे काही घडलं त्याने या देशातील तमाम सुजान आणि संविधानप्रेमी, कायदाप्रेमी लोक सुखावले, हे अगदी खरं आहे. मी सुद्धा त्याच्यापैकीच एक आहे आणि म्हणूनच त्या सगळ्याबाबत थोडं व्यक्त व्हावं, आपल्या भावना तुमच्याजवळ व्यक्त कराव्यात असं वाटलं. जाता जाता आणखीन एक महत्त्वाचं, विविध शारीरिक व्याधींवरती आपल्या औषधांचे उपचार सांगणाऱ्या रामदेव बाबाचा स्वतःचाच गुडघा जेव्हा मागे खूप दुखायला लागला आणि ते गुडघ्याचं दुखणं त्याच्या काही केल्या थांबेच ना, तेव्हा अखेर सिंगापूरला जाऊन तो त्यावरती आधुनिक वैद्यकीय उपचार घेऊन आला. आपल्याकडे सुद्धा गुडघेदुखीवरती आधुनिक वैद्यकीय उपचार उपलब्ध आहेतच, परंतु इथे त्याने स्वतःच्या गुडघ्यावरती आधुनिक ॲलोपॅथीचे उपचार करून घेतले असते तर बभरा झाला असता आणि लोक त्याला हसले असते, म्हणून तो परदेशात गेला. परंतु हल्ली कुठे काही लपून राहतं का?
तसाच प्रकार ते हल्ली प्रचंड प्रस्थ झालेल्या सुशिक्षित अंधश्रद्धाळूंचा सद्गुरू कोणतं जग्गी वासुदेव याच्याबाबतचा नुकताच घडलेला. ध्यानधारणेच्या बळावरती आपल्या मेंदूतील कोणताही बिघाड दुरुस्त होऊ शकतो असा त्याचा दावा. काही दिवसांपूर्वी त्याचं स्वतःचंच डोकं प्रचंड दुखायला लागलं. काही केल्या ती डोकेदुखी काही थांबेना त्याची. परंतु आपण लोकांना ध्यानधारणेतून मेंदूविकार ठीक होऊ शकतो असं ठामपणे सांगत आलोय. त्यामुळे आता आधुनिक वैद्यकीय उपचार आपणच घ्यायचे कसे हा मोठा प्रश्न त्याच्यासमोर निर्माण झाला. त्या भिडेखातर त्याने आठवडाभर डोक्यातील दुखणं अंगावरती काढलं. अखेर सातव्या दिवशी बेशुद्ध होऊन पडल्यावरती त्या सद्गुरूला दिल्लीच्या त्या अपोलो हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. तिथे त्याच्या मेंदूवरती तातडीनं शस्त्रक्रिया करण्यात आली आणि मग त्याच्या जीवावरचा गंभीर धोका अगदी थोडक्यामध्ये टळला. हॉस्पिटलमध्ये दाखल व्हायला त्या सद्गुरूला आणखीन थोडा जरी उशीर झाला असता तर जाऊ द्या. आधुनिक वैद्यकीय उपचारांमध्ये सगळंच आलबेल असतं अशाला काही भाग नाही. मीही तसा दावा करत नाही. तिथेसुद्धा रुग्णांची आर्थिक लूट वगैरे प्रकार आहेत. काही प्रसंगी बेजबाबदारपणा, गलथानपणा सुद्धा घडतो. परंतु उपचारांबाबतची भोंदूगिरी त्याच्यामध्ये नसते. रोज समोर येणाऱ्या नवनवीन संशोधनाला सामावून घेणारं ते शास्त्र आहे. कालबाह्य झालेल्या उपचार पद्धती लांब सारून तिथे नव्याचा, आधुनिकतेचा अंगीकार केला जातो. या भोंदू बुवा बाबांच्या उपचारांमध्ये आणि त्यांच्या तथाकथित औषधांमध्ये या सगळ्याचा पूर्णपणे अभाव असतो. लोकांनी ही बाब लक्षात घ्यायला हवी. शेवटी सगळं आपापल्या विवेकबुद्धीवरच अवलंबून असतं, नाही का? या सगळ्याच विषयासंदर्भात तुम्हा सगळ्यांना, अभिव्यक्तीच्या प्रेक्षकांना काय वाटतं ते आपल्या प्रतिक्रियांच्या माध्यमातून मला नक्की कळवा. आपलं अभिव्यक्ती चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेचच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.